राज्याचे नगराध्यक्ष प्रेम बसंतानी आमच्या सोबत आहे सर आम्हाला हे सांगा की हिंगणघाट मध्ये आतापर्यंत आपण नगराध्यक्ष जेव्हा होत आणि आता काळपर्यंत काय काय विकास कामे झाले आणि आणि किती विकास कामा म्हणजे मंजूर झाले असूनही थांबलेले आहे मी अध्यक्ष असताना मी माझ्या पाच वर्षाच्या कार्यकाळात कमीत कमी, कमी चारशे कोटींचे काम केले त्याचा सर्वात मोठा हिंगणघाट नगर परिषदेची शाळा आहे मोहता शाळा तिथे नऊ कोटी रुपये लावून आपण तिथे फाईव्ह स्टार शाळा जसं आपण प्रायव्हेट मध्ये शाळा बघतो त्या हिशोबाने आपण ती शाळा नगरपालिकेची बनवली आणि नगरपालिकेच्या शहरातला तुकडोजी पुतला ते तिलक चौक हा रस्ता पूर्ण रुंद करून चार पदरी रस्ता गेला आणि अकरा पाण्याच्या नवीन टाक्या अमृत योजनेतून आणि घरोघरी नळ सात हजार एलईडी लाईट्स आणि शिवाजी पार्कला सौंदर्यीकरण केलेलं आहे असे अनेक उपक्रम असा शमशान घाट तो पाहण्यासारखा आहे खूप सुंदर तिथे साडेतीन कोटी रुपये खर्च करून ते आपण तयार केलेलं आहे माझा कार्यकाळ संपल्यानंतर आता जवळपास साडेतीन वर्ष झाले आहे आता तिथे प्रशासक बसून आहे लोकप्रतिनिधी आणि प्रशासक याच्यात खूप फरक असतो आता जी नवीन बॉडी येईल जर जनतेने आपल्याला आशीर्वाद दिला पुन्हा भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि भाजपचा नगराध्यक्ष झाला तर राहिलेले संपूर्ण काम आपण करू पाच कोटीच्या वर आणि बांधारीचा हा एक घोटाळा प्रकार सामोरला आहे आपण काय म्हणणार काय सांगा नाही मी अध्यक्ष झाल्याच्या अगोदर राष्ट्रवादीची इथे सत्ता होती तेव्हाचे जे नगराध्यक्ष होते पाच कोटी तेहतीस लक्ष रुपयाची जाहिरात आली होती पण प्रत्यक्षात तिथे बंधारा झाला नाही म्हणून तो भ्रष्टाचार मी स्वतः काढला ते आणि जो कोणी ठेकेदार होता मी अध्यक्ष झाल्यानंतर तो अजून साडेतीन कोटी माझ्या मला मागायला आला होता मी त्याला आगळून काढला होता की जेव्हा टेंडरच पाच आहे पाच तेहतीस खर्च झाले बंधारा झालाच नाही तर तुमचे पैसे कशाला देणार तुम्ही कोर्टात जा मी असं त्यांना सजेशन दिलं होतं मी एक रुपये कोणालाही दिला नाही आता त्याच जागेवर नवीन बंधारा मंजूर झालेला आहे सत्तेचाळीस कोटीचा आमचे आमदार समीर कुनावार यांनी ते देवेंद्रजी फडणवीस यांना मागणी करून ते मंजूर करून आणलेलं आहे शासनाचे आपल्या कार्यकाळात आता म्हणजे काय जे मंजूर मिळाले कामाचे पूर्ण झालेले आहेत आणखी म्हणजे आपल्या मताने आपण नगराध्यक्ष होते आणि किती काम मध्ये बाकी आहे अमृत टू माझ्या काळात मंजूर झालेली होती ते नॅशनल हायवेच्या त्याकडे जी बस्ती वाढलेली आहे त्याचे मी तर काही साडेतीन वर्ष झाले मी नगरपालिकेत जात नाही माझ्या घराकडे संपलं आहे पण अमृत ला मंजुरी मिळालेली आहे त्याचे काम सुरू आहे आता नवीन बॉडी आल्यानंतर आपण लक्ष घालू समोरचे इलेक्शन बघता लवकरच ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मध्ये जिल्हा परिषद आणि नगराध्यक्षाचे चुनाव लागणार आहे तर त्यासाठी आपली काय पूर्वतयारी यामध्ये भारतीय जनता पार्टी सतत बाराही महिने आम्ही काही ना काही पब्लिक टचमध्ये राहतो आज सकाळीच आमच्या मोठा वृक्षारोपणाचा कार्यक्रम होता आणि डोअर टू डोअर आमचे जे चौपाल सभा आहे प्रत्येक प्रभाग आमचे सतरा प्रभाग झालेले आहे राहिलेले जे ते, तेवीस प्रभाग आहे ते आपण रोज एक प्रभाग पर्सनली जाऊन तिथे आपण पब्लिक आणि पूर्ण वार्ड फिरून जनतेशी आम्ही टचमध्ये आहोत आपण एक हिंदी भाषा समाजाने बिलॉंग करतात आणि महाराष्ट्रात सध्या चाललेला हा वाद मराठी वाद भाषा ही बोलचालीसाठी असते पण आता भाषा ही राजनैतिक मुद्दा बनलेला आहे यावर आपण काय म्हणतो महाराष्ट्रात जो राहतो त्यांनी मराठी माणसाचा मानसन्मान राखलाच पाहिजे पण कोणी जाणून बुजून मी मराठी बोलणार नाही अशा लोकांना धडाही शिकवा लागेल माझा जन्म महाराष्ट्रात झाला मी का बरं मराठी बोलणार नाही इथे आम्हाला मराठी माणसांना निवडून दिला आणि आपण मराठीच्या नाही हे तर होणार नाही पण काही असे व्हिडिओ आलेले आहे की हो मी महाराष्ट्रात तो मराठी बोलणार नाही त्यांना तर चोप दिलीच पाहिजे भाजपाचे बाच खूप सारे राजनैतिक व्यक्तींचं हे म्हणणं आहे की आम्ही हिंदी भाषी आहो आम्ही मराठी बोलणार आहोत मी पण हिंदी भाषी आहो तुम्हाला मत पाहिजे लोकांचे यावर म्हणता आपण म्हणताय की आपण महाराष्ट्रात मराठी म्हणजे सॉरी आपण हिंदी भाषेत आपण मराठी आपल्याला आलीच पाहिजे तर दुबे खासदार त्यांचं असं म्हणणं महाराष्ट्रामध्ये खास मुंबईमध्ये जे उद्योगपती आहे जे टाटा बिर्ला असे मोठे मोठे उद्योगपती आहेत मध्ये वगैरे पण ती हिंदी सगळं मराठी लोक त्यांच्या तुकड्यावर जगतात त्यांच्या पैशावर जगतात नाही ते निशिकांत दुबे त्या स्टेटमेंट चुकीचे आहे भले ते भाजपचे खासदार असेल पण जे त्यांनी म्हटलं ते आम्ही मान्य करणार नाही मराठी येत नाही तरी आम्ही शिकणार आहोत शिकून राहिलो पण मी बोलणार नाही अरे रवी आली भाषा चालणार नाही यंदा आपले अडतीस नगरसेवक हो, मधून तीस नगरसेवक हो, निवडून आले होते या निवडणुकीमध्ये आपला सामोरची प्रक्रिया काय कशी आहे आता एक प्रभाग वाढलेला आहे आता चाळीस नगरसेवक झालेले हो आहे आमची ती इच्छा असं नाही की शंभर पैकी शंभर पर्सेंट आपल्याला जसं आर्वी शहरामध्ये पंचवीस पैकी पंचवीस नगरसेवक भाजपचे होते शंभर टक्के आणण्याचा आपण प्रयत्न करू पण शेवटी कसं आहे जनतेचे आशीर्वाद पाहिजे आमच्या हातात काही नाही राहत जन, जन, जनता आमच्या पाठीशी राहील तर पुन्हा भारतीय जनता पार्टीची शंभर टक्के सत्ता आपण बसवणार आहे जे लोक आहेत त्यांना आपल्याकडून काय एक संदेश हिंगणघाटची जनता भारतीय जनता पार्टी सोबत आहे कारण की आता तिसऱ्यांदा आमचे आमदार समीर कुणावार सलग तिसऱ्यांदा विधानसभेत गेले आणि भारतीय जनता पार्टीचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे आत्ताही त्यांना एकतीस हजाराची लीड होती म्हणून जनता आमच्या पाठीशी आहे